नमस्कार मंडळी, मजेत आहात ना? मी आता मुंबईहून रिटर्न येते आणि मी पाहिलं की आमच्या इकडच्या रस्त्याला मावशी मस्त रस्त्याच्या कडेने बसलेल्या आहेत. त्यांच्याकडे छान छान रानभाज्या असतात, तर जाऊन पाहूया त्यांच्याकडे काय काय आहे ते. मला तर लांबून मस्त आंबे दिसले म्हणून मी गाडी थांबवली. तिथे जाऊया आणि त्यांनाच विचारूया काय काय आहे त्यांच्याकडे. चला या. काय आहे?
कोली भाजी.
कोली भाजी.
कोणती कोली भाजी?
हा, फोडशी भाजी ही.
फोडशी भाजी कशी बनवतात?
ही कशी बनवतात तसा
कांद्यासारखी कापायची बारीक.
हा,
बनवायची भाजी.
कांद्याची.
कांदा, हा हा,
कांदा, लसूण हो तोडा टाकायचा, वाटण
कोथिंबरी, मिरची, कोथिंबरी सगळं टाकायचं.
मिरची कोथिंबीर पण
हा अख्खा टाकायचा.
कांद्यासारखी कापायची बारीक.
एक नंबर होते का? मी आज बनवून बघू घरी.
हा मग हा मस्त भाजी लोकी कधी घेते.
सुकी बनव, सुकी बनव असा.
हा का?
हा मग
याला काय म्हणतात या भाजीला?
ही डोंगर भाजी ना.
डोंगर भाजी.
हा म्हणजे बिनखताची.
अच्छा, बिन खताची.
कोळशी कोळशी भाजी,
हा
अच्छा,
कोळशी भाजी.
कोळशी भाजी.
कोळशी भाजी.
हा होती.
अच्छा, बस बस, तीन तीन जुडी बस झाल्या.
पन्नास रुपये.
आता पाऊस येईल मला वाटतं, है ना?
हा पण पन्नास रुपये.
वाटतोय थेंब थेंब पडतोय पाऊस. पन्नास रुपयाला तीन जुड्या दिलेल्या आहेत.
हा
आणि ते आंबे कसे दिले?
हे घे ना, गोड लागते ते बिसऱ्यांचं हे.
ये घे ना, ये घे ना, चांगलं गोड लागते. खान पाय
बाहेर
बाय.
जर ना खान पाय ना मग सांगायचा काय मावशी बनवीत असेल.
पिकलेले पण काही ठेवा.
चांगलं आंबे आहेत चांगलं.
नाव काय मावशी तुमचं?
आ माझा अनुषा.
नाव काय तुमचं? अनुषा.
हा गोड गोड मट्टू आंबा आहे हो.
म्हणता घे.
माझं हे पाच वाटा
गोड मट्टू आंबा आहे.
हा
एक एक वाटा घ्या आमचं हो.
मस्त आहे ते.
माझ्या कुठे आम्ही सकाळची
हम्म, गोड आहेत.
कालच्या
आता पावसाळ्यामध्ये ना मस्त छान छान पावसाळी भाज्या आहेत ना, वनभाज्या,
हो ना,
करवंदाने घ्या तुम्ही.
त्या इथे मिळते भरपूर ना. अजून काय भाज्या नाही मिळत ना आपल्याकडे?
आजात मंगा आणतीला
हो ना, काय नाही.
एवढ्याच भाज्या आहेत आता. आपण आता भाज्या चालू होतील.
पाऊस पाऊस पडला
हो ना.
पाऊस पडला का मग
असा.
हम्म,
हा.
पाऊस.
काय आहे ते?
शिंग भाजी, बांबूची शिंग.
काय आहे? शिन. शिन आहे का?
हा ही पाय वीस रुपयाचे ही पाय.
दाखवा शिन. ही ना कोळंबीमध्ये खूप छान लागते.
हा
हा,
कधी कधीची आहे ती?
हा मस्त लागते ना.
वीस रुपये.
वीस रुपयाचे.
हा, जास्त हवी तर तेच ना.
हम्म, हा जास्त.
ही एवढीच आहे का?
हा तेवढीच बाय.
त्यात टाकून
हो माहिती आहे, आमच्या आई करतात शिन भाजी.
हा ते करते ना.
हो हो, आई करतात.
हो ना.
आणि तुमच्याकडे काय काय आहे? आंबेच आहेत का?
हे काय आंबे होते, करवंद
आंबे आहेत.
तांबे घेता ना.
करवंद आहे.
करवंद मग गोड आहेत का मावशी?
खान खानपाय ना.
करवंद
वीस रुपये टोपा, पन्नासला तीन टोपा.
पन्नासला तीन टोपा. हम्म, गोड आहेत.
तर गोड आहे तर देव.
मला तर अजून आठवतं की आम्ही लहान होतो ना तेव्हा असं वाडीमध्ये शेतामध्ये वगैरे जायचो आणि तोडून तोडून आणायचो. किती काटे लागायचे हाताला, तरी पण ते करवंद खायची मजा वेगळी असायची.
हे पाय किती काटे लागले, हे पाय, हे काटे लागले किती, हे पाय कसं ओळखण आहे, हे काटे लागले किती हे तर <laughs> देव पन्नास.
हे बघा, दाखवा, लागलेत का काटे? हे बघा किती लागलेत. करवंद द्या, द्या तीन वाटे द्या. तुमचं नाव काय हो?
माझं माझं नाव रंजना.
हा, रंजना. रंजना ताईंकडे घेतलेत करवंद.
घे ते दोन वाट.
दोन वाटा काय करा, त्यांचा पण घ्यायचा आहे. त्यांचा नाही घेतला तर मावशीला राग येईल ना.
हा हा
आली पहिलं माझ्याकडे विचारायला ना, माझ्याकडचा घेतलाच नाही.
मग मावशीला
बरं
कोणता देव वाटा सांग.
लागेल हो ना.
मग मावशीला राग आला तर कसं चालेल?
कोणता वाटा देव?
हो ना, <laughs> तर बरोबर आहे त्या.
यो का तो देव?
हो येऊ द्या ना.
यो.
हा येऊ द्या. ठीक आहे, शंभर रुपये तुमचे. त्या जो वरई फाट्याचा जो रस्ता आहे, म्हणजे बहाडोली ते वरई फाटा, हा जो मधला रस्ता आहे, ते मधल्याच्या मधल्या रस्त्याने ना बऱ्याच ह्याच्या महिला आहेत, म्हणजे इथे जे पाडे आहेत त्याच्यातल्या ज्या ताई आहेत ते सगळेजण असे मस्त म्हणजे वनभाज्या, मस्त छान छान भा फळं वगैरे असे विकत असतात. आंबे, करवंद. कोणती कोणती भाजी?
कर्दू भाजी, कर्दू भाजी बाय.
कड्डू भाजी ती कोणती असते?
हा असते ना ती माठ भाजी सारखी.
हा हा ती पण.
हा ती
आता कोणती कोणती भाजी मिळणार आपल्याला पावसाळ्यात?
तर तीच भेटल.
तुम्ही या बस का सगळा भेटेल मग.
टाकला विकला सगळा.
सगळा विकत?
हा मग
हा ना. हा. किती वाजता येतात तुम्ही?
मी आता लाव ते कव्हाचे तुना तर होता ते आता आलो जेवल्यावर.
हा हम्म जेवल्यावर आले असं. आणि रोज किती वाजता येतात?
हा मग येतेच ना अर्धी सकाळचे नऊ वाजाय, अर्धी दहा वाजा अशी येत्यान.
अच्छा.
हा <laughs>
आणि मुलं काय करतात तुमची?
चालन.
मुलं शाळेत आहेत?
हा ते ते आमचे
लग्न झालंय त्यांचे.
तेच सांगते मी, तेच घाबरली.
नाही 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 आमचे ती झाली पोरा, ती लग्न झाली पोरा झाली.
शाळेत म्हटलं तर मी घाबरली ना. पोरांची पोरं लग्न झाली.
हा <laughs> तर काय मग असा <laughs>
अच्छा, पोरांची पोरं गेले शाळेत असं. न पोरं काय करतात?
काय नाही, कामाला जातात.
कामाला जातात.
हा
बरं बरं आहे, चांगलं आहे ना.
<laughs> हा वेलाला पैसा नाही.
मग तुम्ही आंबे विकायला येतात, आराम करायचा घरी. वेळेला पैसा नाही म्हणून मग मी आंबे विकती, बरोबर ना?
<laughs> हा मग
बरोबर आहे, आपल्या हाताला पैसा पाहिजे.
हो ना.
तो म्हातारा हे त्याला काम नाही होय ना.
डोकरा आहे तो पडेल, काय करू नाही
काय नाही करत.
डोकऱ्याला त्यांचे काम नाही होत.
काम नाही होय तर मी हयाम तर येताव काय काय घेईन भाजीपाला मग तर काय करू.
हा काय काय घेन. हा चला, मस्त छान आंबे मिळालेले आहेत.
<laughs> हा भाजी हो चांगली.
ताईंकडनं भाजी पण घेतलेली आहे. परत येतो हा आम्ही उद्या आंबे घ्यायला येतो.
हा हो या ना. हा ये.
जेवढे आंबे असतील ते आणून ठेवा.
हा मी आणून ठेव. हा हा ये असंच येऊ.
हा आताच येऊ.
हा असंच या.
हा आताच आताच.
<laughs> जा.
चला, खिशात ठेवून खिशात ठेवले पैसे, पर्स सांभाळता येत नाही. मस्त आहे ना ड्रेस, दोन दोन खिसे दिलेले आहेत त्याला. हे बघा, इथे पण एक खिसा आहे, इथे पण एक खिसा आहे. तुम्हाला पण असा ड्रेस खरेदी करायचा असेल ना तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही त्या ताईंकडनं खरेदी करू शकतात. आपल्या ताई आहेत, त्यांनी घरातूनच सुरुवात केली त्यांचा बिझनेस. असं म्हणजे छान ड्रेस विकतात, साड्या विकतात. वीण वीण नात्यातून धाग्यांची, धाग्यातून नात्यांची, असंच काहीतरी आहे, असंच काहीतरी. हां चला बघूया इकडे ताईंकडे काय काय आहे. तिथे भाज्या दिसतात त्या, तर ती भाजी तर मी घेतली आहे. ताई तुमच्याकडे काय आहे तो? करदाने जांभूळ.
आंबे.
हा, जांभूळ आणि करवंदच आहेत. अजून इथे पण विचारूया पुढे. कशा आहेत मावशी, बऱ्या आहेत का?
बरोबर.
हे काय बांबू ना साफ केलेलं आहे?
हम्म.
अच्छा हा बघा.
हो, ते पाय साफ करेल.
अरे बा, यांच्याकडे मस्त ताजा आहे बांबू एकदम. शीण ना, शीण ना ह्याला म्हणतात.
हम्म, शीन. हा, शीन.
ताजी आहे का शीण?
ताजी आता पडलेली आहे ती.
आणि हे काय आहे मावशी?
शेवली.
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 हा, रानातली.
कशी बनवतात ह्याची भाजी शेवलीची?
हम्म, त्याला खाज लागते, ई टाकायला लागते त्याच्यात मिसरात. बिया काढव ना त्याच्या मिसरात हे करायची.
हे हे ह्याला काय म्हणतात?
हा, ती त्याच्यात टाकायची. पाकडा.
अच्छा, म्हणून तुम्ही एकत्र विकायला घेतली आहे का?
हा, एकत्र.
हा, एकत्र
म्हणजे हे घेतलं तर हे पण घ्यायला लागेल.
आता त्याच्यातच त्या त्याच्यात.
हा, तेवढंच घ्यायचा.
अच्छा, ते त्याच्यातच देतात.
हा, त्याच्यातच.
हे असे सोलायचं असं.
बरोबर घ्या एक एक.
कसं सोलायचं दाखवा ना, एक सोलून दाखवा ना मला, एक
हे डाळ.
येच असं दाखव त्यातला.
काढून दाखवा ना. मग मी तसे घरी सोलेल ना.
हम्म.
ही फक्त आताच येते का
हम्म,
हम्म, आताच
पावसाळ्यात?
आता
येते आता थोडा दिवस ती.
हातात खपले
का मग खपली.
आता थोडा दिवस का खपली.
असा उलटली का?
हा
असा सोलायचा, एवढा सोलायचा, या सोलायचा असा ऐकून सगळा काढायचा, या ऐकून नाही या ये यानी सोलायचा.
हा हा नाही काढा ना, सगळं काढा, मला दाखवा पूर्ण, मला सगळं काढून दाखवा.
ते
बसा ना, बसा बसा, खाली बसतात का? काय देऊ का बसायला देऊ का तुम्हाला? हा
मला बसव पण नाही.
ए बसव नाही का मग उभं राहूया चला.
आ, राहू दे राहू दे, बसलो बसलो नाही दुखत.
नाही नाही तुम्हाला दुखतील ना पाय, दुखतील ना?
नाही,
असा असा काढायचा, असा काढायचा, असा काढायचा
त्याचा वाघ तसा तो काढायचा.
बारीक
ना मग
ना असा बा
करायचा,
बारीक शा बारीक कापायची.
असा असा बारीक करायचा, असा बारीक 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 कापायचा.
बारीक करायचा ना भाजी बनवायची.
मग भाजी बनवायची
अच्छा हे बघा, हे बघा, हे असा चिकट असतो का?
हा ना मग हा चिकट चिकट या पण या पण चिकट.
ना मग ती शिजवायची तर ना मग आई टाकायची.
अच्छा, ह्याला पण सोलायचं का?
त्याने सोलायचं, त्या तसाच कापायचा तो फक्त दांडच सोलायचा या आणि बोंडनी सोलायचा.
त्याने सोलायचं, त्या तसाच कापायचा.
बोंड नाही सोलायचा.
हा या सगळा कापायचा.
अच्छा, हे दांडा सोलायचा, हे
हा या
हा,
नाही सोलायचा.
या काढायचा ना तर त्याचा दांड सोलायचा.
त्याने सोलायचं,
नाही बारीक बारीक सोलायचा.
हा बारीक बारीक करायचं एवढं एवढं
बारीक कापायचं,
हा
ना शिजवायचं आणि त्याच्यात त्या कुटून टाकायचं.
मग ये टाकायचं,
हे हे अख्खं टाकायचं कुठून?
हा ना हा अख्खं कुटून त्याच्यात बी असते ती काढायची ना मग मिक्सरात बारीक करायचा.
बी असते ती काढायची. मग मिसर मध्ये केली का मस्त नव्हता चाप.
आपण वाटण कसा बनवता
अच्छा
हम्म
हे बघा, ही बी काढली, ही बी काढून टाकायची.
हम्म हा ती पाय बी काढली.
हम्म त्याच्यात एखादा दोन पण बिया असतील काही एकाच्यात.
अच्छा, दोन पण असतात,
दोन पण बिया असत्या.
हा ना, या मिसर मध्ये शाप मिसर आता हे करायचा,
चौकशी ना.
मग याचा
वाटण करायचा.
वाटण करता कसा आपण.
अच्छा, ह्याचं वाटण करायचं.
याचा वाट हा याचा वाटण
हा,
टाकायचा भाजी.
करायचा आणि असा मग याच्यामध्ये टाकायचा शिजल्यावर.
त्याच्यामध्ये टाकायचं ती शिजल्यावर.
चव करू ह्याची कशी लागते.
हा आता आंबट नाही जास्ती ते, चिकट चिकट
तर पाय ना खान, त्याला काही नाही.
हा
हा, आम्ही तशीच बनवता.
फक्त आंबट नाही त्याला. आम्ही आम्ही तसेच बनवत आहोत, आमचे काय जास्ती
आम्ही अशी बनवतो.
मग जिराची फोडणी द्यायची.
वाटण फाटण नाही.
मग तुम्ही जेवढं टाकता तेवढंच सांगा मला, मी दुसरं काय नाही टाकणार, जे तुम्ही सांगणार तेच टाकणार, बरोबर ना?
नाही, खोबरा टाकल्यावर एकदम चांगली लागते.
खोबरा टाकायचा.
ओला खोबरा का सुका खोबरा?
खोबरा टाकल्यावर सुका टाका, वला टाका.
सुका
शेवला आणि काकडा. म्हणजे जर तुमच्याकडे पण हा शेवला आणि काकडा मिळत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
तो टोपा तुझा इकडे एक आला.
तुमच्यापैकी जर कोणी बनवली असेल तर सांगा मला कमेंट करून कशी बनवतात. पण मी आज घरी जाऊन ही भाजी ट्राय करणार आहे कशी बनवतात ती. म्हणजे ताईंनी जशी सांगितलेली आहे तशीच मी ट्राय करेन.
शेवला बनवा.
शेवळा आणि काकडा द्या आता ते
केवढा बनवा लागेल.
शंभर
काय मी घरी जाऊन बनवून बघते कशी होते ती.
शंभरच्या तीन.
शंभरच्या तीन द्या मावशी.
हम्म.
आणि हा काकडा कसा काय कसा दिला हा?
त्याच्यात होते.
त्याच्यात होत्या.
तर त्याच्यातच का द्या मग.
हा, शंभर रुपयाला त्या.
चला जाम खाज येते का?
नाही, थोडीशी खाज नाही आहे.
थोडीशी येईल ना.
जास्ती नाही.
आता आंबा घे एक वाटा.
आंबा घ्या. बरं बरं द्या द्या एक वाटा द्या. चला तुम्ही म्हणता तर मला एवढी भाजीची तुम्ही रेसिपी सांगितली, मग तुमच्याकडे परत करवंद घेते आता.
आमचे काही वाटा. हो ना
मस्त बनवलं तर चांगली भाजी.
कितीची देव? एकच टोपा देव.
हा, एकच टोप मी आता घेतली हो मावशी.
चांगली झाली तर मस्त छान खाल मग.
मी खरंच परत येईल.
हा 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 त्यात ना बरोबर.
चांगली छान झाली ना माझ्या, आजच बनवते मी घरी गेली का.
मस्त बनव बस.
हा
मस्त बनव बस.
मस्त बनव.
किती झाले आपले पैसे सांगा.
खोबरा बिबरा टाक बस.
खिसा आहे ड्रेसला बरं ना हे.
हो.
वीस झाले तुमचे.
माझं पन्नास तर हा
सुट्टे तर नाही. तुमचे किती झाले?
माझं शंभर झालं.
तुमचे शंभर, ह्यांचे शंभर मिळाले, ह्यांचे शंभर.
हा शंभर ते हा तुझं शंभर. आता आमचं किती रुपयांची दे.
आणि ही शीम पण घेतलेली आहे.
हम्म.
पाऊस पण यायला लागला बघा,
या पाहिजे.
पाऊस आमच्या इकडं पाऊस या पाहिजे ना.
पक्का भरलाय पाऊस.
भात टाकलाय पण भात नाही,
आंबा कसा मरायला लागलाय सगळा.
बघा पाऊस नाही आहे, भात टाकलाय.
पाऊस नेलाय आमच्या इकडं. तर
तर पाऊस नाही येत.
मग आपण म्हणतो पाऊस नको आहे ना, पाऊस पाहिजे ना पण मग
पाऊस पाहिजे आम्हाला तर
आम्हाला पाऊस पाहिजे
शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना, आम्हाला जमीन तर पाहिजे कसा.
लावायला लागत.
सगळं सुक झालंय ना.
सुका झालाय.
पाऊस पाहिजे, पाऊस पाहिजे. चला येऊ दे पाऊस, येईल येईल.
पाऊस पाहिजे तर
चला बरोबर आहे.
पाऊस असेल तेव्हाच आम्ही जगू.
तर हो ना.
आणि तुम्ही जगू तर आम्ही जगू, आम्ही कसे जगणार?
हो ना.
तुम्ही जेव्हा पिकवणार तेव्हा तर आम्ही खाणार शिजवून.
हो ना तर
मग
तेव्हाच ना तेव्हाच ना महामंडळाला जाईल.
जाईल.
महामंडळाला जाईल. बरोबर आहे.
बरोबर.
चला ताई, thank you.
हा हा.
हा हा हा.
येऊ का?
हा ताई, या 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 या. बरं आहे, बरं आहे.
कलम पण लावलंय?
कोलम पण लावले आता. हा, या.
अरे वा, हे बघा जांभळाचे कलम पण आहेत. म्हणजे बहाडोलीचे जांभळ तुम्हाला घ्यायला नाही मिळेल ते कलम घेऊन जा आणि मस्त जांभळं पिकवा घरी.
हम्म.
कसे दिले आंबे दादा?
हा. ताई, मी शंभर रुपये किलो विकतात ते.
द्या बरं एक किलो द्या ना.
किती किती करू तुम्हाला? किती करू?
कोणता एक द्या.
हा, घ्या ना. घ्या, तुम्हाला आवडेल तो घ्या.
बरे असतील ना?
हो बरी म्हणजे ताई गॅरंटेड.
नाही पण थोडासा डाग लागलाय ना.
नाही नाही, डागवाला नको घेऊ तुम्ही, चांगले घ्या फक्त.
हा
का माहिती आहे का, ह्यो आपले एक नंबर आंबा आहे खायचा, भारी आहे.
हा ना.
हो घ्या तुम्हाला एक किलो करा. पण तुम्हाला घ्या ना तिकडनं आवडेल ते ते घ्या. हे तुम्ही खाते ना आंबा, ते खरोखर आठवण करते तसा.
कोणता हा आंबा?
अयो यो यो.
हा नाही दादा नाही आला आज, मीच आले.
आज एकटीस?
हा ना, आई पण नाही आल्यात आज, एकटीच आले.
आई पण नाही.
हा.
आंबा खाऊन बघा आपल्या मुली.
हा आपल्या घरचा हा आंबा, माझ्या
आपला हा मस्त जाम
हम्म,
ताईकडचा एक नंबर आंबा, जुना झाड आहे.
मस्त हापूस आंबा आहे तो, जुना झाड आहे.
हा हो
का गोड आहे, साखर आहे नुसती साखर,
हा हा मी आणून बाठा लहान आहे, एकदम बाठा लहान.
साखर आवडतं जाम मस्त हापूस आंबा आहे तो.
मस्त आहे.
हा आ- आताच लागले ना पिकायला.
माझी ऑर्डर सकाळी जाते का नाही, वीस किलो गेले.
हा ना.
आता असा आंबा खाल्ला ना तुम्ही तर तुम्हाला गोड लागणार नाही, पण हे छान लागतं मस्त
ही तुम्ही छोटे आहेत. हा ही छोटी बघा, त्याच्यापेक्षा गोड लागते. हो
हम्म, आता हा आंबा जास्त गोड होता ना.
गोड. म्हणून तुम्हाला आता हे गोड लागणार नाही.
हा नाही बघा, मी बहाडोलीकर म्हणून ह्यांचं शॉप आहे. शॉप नाही आहे असं, म्हणजे रस्त्यावरतीच बाजूलाच असं विकतात दादा.
हा
आणि बघा जांभळाचे कॅल्शियम किती असते, सगळं जांभळाची सगळी माहिती लिहिली आहे.
ते पण घ्या आंबाच्या रोप.
आणि सगळ्या भाज्या पण असतात त्यांच्याकडे बरं का. आता आंबे आहेत, पाऊस
हो, आता पाऊस पडल्यावर.
सीझनवारी आमचे.
पडल्यावर सगळी गावरान भाज्या पण असतील हो ना दादा?
हा हो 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 हो
हो हो हो हो आता आम्ही पाऊस पडला का सगळी भाजी लावू.
पाऊस पडल्यावर मस्त.
हां
मग मी येते भाज्या घ्यायला. आता मी घेतली, त्या ताई होत्या ना बसलेल्या
भाजी घ्यायला <laughs> माहिती
हो समजलं.
रस्त्याच्या पलीकडे,
आहे
सांगू, जांभळून आणि आंब्याचा सीझन संपला का आमची
त्यांच्याकडनं घेतले.
आपल्याकडे
इथे भाजी लागणार.
हा
भाजीचा संपला का पुढं मग सर्व कंट्रोल येणार, सर्व येणार, मशरूम येणार, म्हणजे गावठी
सगळा आपले सगळा. हम्म.
हा, अरे वा, मस्त
आपलं सर्व. हो हो
हो मग
मस्त.
ना मग ते झालं आपल्या थंडीवारी मग कडिंगल पडते, मग सीझनवारी.
तुम्ही गावठी भाजी
अच्छा
हो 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 हां
घ्यायला यायचं लावल्यावर. तुम्ही आमचा व्हिडिओ केला ना तर आमचा जाम गिराक आला.
बरं झालं ना, उलट चांगलं आहे ना, गिराक यायला पाहिजे व्यवस्थित.
हो चांगला. तुम तुमचं नाव आम्ही पहिले आमची रंजिता ताई आलेली.
हा नाही, माझं नाव नाही घेतलं, फक्त ग्राहकांना सगळ्या व्यवस्थित द्या सगळ्यांना.
नाही नाही नाही
चालेल चालेल ओके.
अजून काय है ना?
ताई शंभर शंभरच द्या.
नाही, अजून शंभरचे द्या मला.
याचे
अर्धी देऊ शंभर.
हा अजून द्या, अजून द्या,
हां
आंबे आंबे हा हा जाम आमचा झाला धंदा.
छान आहेत. हा
पण ताई यो तुम्ही पुढच्या फेरीला भरपूर नेणार आंबा. आता तुम्ही एक किलो नेणार ना, पाच किलोची ऑर्डर देणार आहेत.
आहेत आहेत जास्त सुद्धा.
हो
अजून आहेत का?
हो पण घरी कच्चे आहेत.
हो हो आहेत. साधारण वीस एक डझन असतील, कच्चे आहेत. पण कसं माहिती आहे का, हा आपला पहिला जुना झाड आहे ना, त्याला ही क्वालिटी अलगच आहे, हापूसपेक्षा हापूस आहे.
हा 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 हा, एक नंबर क्वालिटी आहे ह्याला.
हा हा एक नंबर क्वालिटी आहे. हां चल आहे का आहे.
तेच ना, हे घ्या, आईंच्याकडे द्या,
असू दे असू दे या हा
हो हो जरा जरा
आईंच्या हातात द्या पैसे, आईंच्या हातात.
असू दे, त्याला ते माझं तर त्यालाच.
चला, बरोबर आहे, बरोबर आहे.
चला ताई
मग आपण त्याच्यासाठीच करता.
अरे हा जांभळाचा रस आहे का?
आपलं तुम्ही हा जमलं.
हो हो नाही
थोडा साखर टाकलेली आहे का?
नाही नाही बिन साखर.
नाही साखर नाही, तो बाईसाठी साखर नाही.
हा
येऊ येऊ नक्की येऊ.
तुम्हाला पाहिलं युट्यूब वर,
नक्की हो
हो ना
नाव
रंजिता ताई, रंजित.
रंजिता ताई
रंजित,
हा
या हा
चला का मावशी, येतो.
चला ताई
हो हो,
बावीस तारखेला या.
बावीस.
मस्त छान आंबे घेतलेले आहेत, जांभळं घेतले आहेत, जांभळाचा रस घेतलेला आहे, मस्त छान. चला आता गाडी काढूया.
घ्या.
अभिजित भाऊ आहेत ना, त्यांच्याकडे जांभळं एक्सपोर्ट करतात ते, तर ते आता ते पॅकिंग करतायत, तर ते आपण बघूया आता जाऊन या. आणि बघा कलम पण आहेत मस्त.
तीनशे चारशे रुपये किलो जाते.
अच्छा, साखर नाही टाकली आहे?
आणि साखर नाही टाकत ती त्या प्युअर.
खरं प्यायला असं वाटतंय मला.
एक नंबर आहे, साखर वाटतच नाही नाही टाकली असं
हां हां, मग तेच ना.
एकदम. म्हणून मी ॲक्च्युली बोल विचारणार होते.
आणि असं तुम्ही कुठे पण विकायला असेल तर कुठे पण बघू शकता. जर असं असलं ना, असं कुठेच नसेल ज्यूस असं म्हणजे हा बनवला असं.
आम्ही जाम मेहनत करतो.
हां, त्याला मेहनत खूप लागते बनवायला.
मेहनत फार मेहनत आहे याला. खूप मेहनत.
बापरे, काय टेस्टी आहे पण हे.
ती सातशे पन्नास एम एल तीनशे रुपयाला जाते आमची बॉटल.
हम्म.
हां हां, ऑर्डर असते डायरेक्ट त्यांची.
तुमचा नंबर सांगा.
Nine one four five six four three nine double three. माझं नाव अभिजित पाटील आहे. गाव बहाडोली आहे, पालघरमध्ये.
बहाडोलीला राहतात. हां. आणि हा ज्यूस तर एक नंबर होता खरंच.
आणि जांभळं पण आपल्याकडे दररोज दोनशे अडीचशे किलो असतात. हां,
हां, आता आम्ही अभिजित दादांच्या घरात आहोत, दादा दाखवा ना.
या बिया आहेत जांबूच्या, हे आम्ही एकदम सुकवलेल्या आहेत.
हां हां.
आणि सुकल्यानंतर त्याचं हे आम्ही असे कुटतो आणि ते कुटल्यानंतर चक्कीमध्ये देतो आणि त्याची डायबिटीज पावडर बनवतात.
आणि त्याचा रस पण आहे ताईंकडे. आता मगाशी मी जो प्यायले ना तो आता मी घरी घेऊन जाणार आहे.
हां, तुम्ही दाखवा.
त्यांना सांगितलं मला पण द्या विकत, मी पण घरी घेऊन जाते मस्त जरा छान. कसे दिले एक किलो आपले आहेत?
हा, इकडे आम्ही सातशे रुपये घेतो, तुम्हाला पाचशेच लावतो.
चालेल चालेल. मला ना दोन किलो द्या असे वेगवेगळे एक एक किलोचे.
चालेल.
अच्छा, मग हे पण तुम्ही विकता ना?
हा, हे पण विकतो. हे कलम आहे, तीनशे रुपयाला आम्ही विकतो.
हे पण तुम्ही खरेदी करू शकता.
जर जास्त घेतले तर अडीचशेमध्ये देतो, क्वांटिटी जास्त असली तर.
अडीचशेमध्ये देतात. अच्छा, अरे वा मस्त. हे बघा,
नंबर दाखवायची गरज नाही. हा बॅनर पण आहे आपला.
हे बघा, ते जांभळं
गेल्या वर्षी घेतले.
मागे आहे वाडी. हा बघा मागच्या वेळेचा बॅनर. हा, छकुली व्हेजिटेबल शॉप.
मागे
मागच्या वेळेस आपण गेले होते ना, बरेच आले ना कॉल.
हो, आता पण येतात.
अच्छा, अजूनही येतात का सगळ्यांचे?
आठवण करतात. रात्री पण ती तीन आपलं किती अकरा वाजता थांबलेली ना, ती तुमचंच तिने सांगितलं का त्यांच्याकडनं नंबर सांगते आम्ही हे घेतलेलं आहे, तर आम्हाला तुमच्याकडचं ज्यूस आणि जांबू वगैरे द्या असतं.
हा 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 हा.
तर जांबू त्यांनी घेतले, ज्यूस बोललं त्यांना तुम्हाला नंतर येतील तेव्हा मला देऊ सांगते तयार झाल्यावर.
अरे वा. हा हा. बरं बरं.
हे किती तुम्हाला एक किलो देऊ ना?
हा, एक एक किलो स्कॅनर द्या ना मला.
अडीच किलो झाले ना टोटल ते?
हो, नाही अडीच किलो नाही, तीन झाले.
हां, तीन किलो झाले.
एक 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 किलोचे ना दोन आणि दोन अर्धा किलोचे.
हां, भाजी खूप असते, पण आता त्याच्या एवढं माल असतो दोन लाखाचा, त्याच्याकरता त्याच्यावर एवढं जास्त म्हणजे भाजी, हां, <clears throat> भाजीचे मग त्याच्या दुर्लक्ष करतो असं, कारण की हा दोनशे किलो माल असतो एवढा, हेच संपवायचं असतं.
हा ना, बरोबर ना दादा? लक्षात नाहीत हा.
पण आपलं कस्टमर रिटर्न नाही राहण्यासाठी मग तो ठेवून देतो असं माल थोडाफार.
अच्छा, हे बघा केले हा पेमेंट झालं, आलं तुम्हाला.
आता भाजी पण खूप महाग झाली. हां हां,
चला ताई, बाय मी बाय. चला चला मंडळी आता.
चालेल.
तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आपल्या त्या सुरेखा मावशी होत्या, तिकडे लक्ष्मी मावशी होत्या, त्यांना पण छान छान कस्टमर मिळतील. त्यांच्याकडे पण तुम्ही जा आणि मस्त छान भाज्या खरेदी करा. इव्हन हे अभिजित भाऊ यांच्याकडची मस्त छान जी जांभळं आहेत ती खरेदी करू शकता तुम्ही. तर पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत. उई उम्मा, टिल then bye मंडळी, बाय बाय.